हां, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागका पारशिवनी जिल्हा नागपूर अंतर्गत या तलावाच्या परिसरामध्ये आम्ही नेहमीच वेगवेगळे विषय हाताळत असतो. असं रमणीय स्थळ असल्याकारणामुळं मुलं येतात आणि सु सुटीच्या दिवशी हे मुलं वेगवेगळे एन्जॉय करत असतात. तर यांना आता आपण दोघांचे या दोन ग्रुप पाडल्या त्याला दोन ग्रुपचा आता आपण कॉम्पिटिशन बघूया. हे नारे देतील, संदेश देतील किंवा दोहे म्हणतील. यांना जे जे आठवतील ते एकमेकावरती कॉम्पिटिशन करतील. दोह्यांचं कॉम्पिटिशन आहे. Ready, one two three start. इकडून एक दोहा म्हणेल, हा तुम्ही म्हणायचा एक दोहा. हा, रेडी.
जिंदगी जीने के काबिल थी, हमें जीना नहीं आया. जिंदगी जीने के काबिल थी, हमें जीना नहीं आया. हर चीज में नशा था, हमें पीना नहीं आया.
Very good. हाँ.
जाम पे जाम पीने से क्या फायदा, दिन में भी रात में उतर जाएगी. आप व्यसन मुक्त हो जाओ, आपकी पूरी जिंदगी सुधर जाएंगी.
Very good.
आपकी पूरी ऊपर उजाला, एक पाव पर ध्यान. लोग कहते हैं साधु साधु, बड़ी कपट की खान.
Very good. दूसरा ग्रुप.
आफत कोई ना आएगी, चार दिन की जिंदगी आराम से गुजर जाएगी.
Very good.
करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, भौरी करेगा कब. जो तोकू काटा बुए ताही बोए तू भूल, तोकू भूल के पूजे है, बाकी है त्रिशूल.
वे- Very good.
Kumar से तू क्या रोंदे मोय, एक मैं रोंदूंगी तोय.
Very good.
करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, भौरी करे.
Very-
दुर्लभ मनुष्य जन्म है, देह न बारंबार. दुर्लभ मनुष्य जन्म है, देह न बारंबार. तरुवर पत्ती झड़े, भौरी लागे ना डार. तीर्थ गए तो एक पल, संत मिले तो चार पल, सद्गुरु मिले तो अनेक पल. कहे कबीर विचार, सद्गुरु ऐसा चाहिए जैसे सुत सपाए सार सार, कहीं न मिले धोत दे उड़ाय.
Very good.
कल आज की स्मृति है, आने वाला कल आज का सपना है. भूत और भविष्य की चिंता मत करो, केवल वर्तमान ही अपना है.
Very good.
तो जाने दे मन मत जाने दे शरीर, ना खींचे कमान तो कहाँ से लगेगा तीर.
Very
गवाए सोए के दिवस गवाए खाए, हीरा जन्म अनमोल का कोड़ी न बदले जाए.
Very good.
पड़ी पड़ी जगमोहा, सुविधा से पंडित भया न होय. ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होय.
Very good.
मित्र मिले मुश्किल मिले मिले मतलब यार, पाणी मिले जागो जागी, हीरा सोने संसार.
Very good. हाँ, चला चला, वन.
अपनों ने अपनों को लूटा, गैरों में क्या दम था. अपनों ने अपनों को लूटा, गैरों में क्या दम था. नौका वहां जाके डूबी जहाँ पानी बहुत था.
कस्ती. हाँ, व्हेरी गुड.
मन, मन में मैला ऊपर उजाला, एक भाव पर ध्यान. लोग कहते हैं साधु साधु, बड़ी कपट की खान.
हाँ, व्हेरी गुड. हाँ.
तुझे काय तुझ्या
हे, हा, चला इकडे. हा, चला. हा, लवकर. हा रस-
एक दिन ऐसा आएगा, मैं बोल दूंगी तो एक.
Very-
संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
व्हेरी गुड. हा, चला. हा हा. चला, ready, one two one two three. हा ग्रुप मागे पडला आणि हा विनर झाला. नाव काय आहे तुमचं?
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सात.
Very good, winner.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वागदेरे, वर्ग नववा.
Very good, winner.
माझे पूर्ण नाव संस्कृत अमोल गोले, वर्ग आठवा.
Very good, winner.
माझे पूर्ण नाव तेजस्वी संदीप नाकाडे, वर्ग दहावा.
Very good, winner.
माझे पूर्ण नाव दीपशिखा रामकृष्ण नेवर, वर्ग सातवा.
विनर.
माझे पूर्ण नाव यश विलास वागदेरे, वर्ग सात.
विनर.
माझे पूर्ण नाव हिमांशी नंदी फोंडे, वर्ग दुसरा.
विनर.
माझे नाव पूर्ण साने दिनेश कुंभे.
वा, वेनी विनर. अशा प्रकारे वंदनीय तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी अंतर्गत एक यांची ब- बौद्धिक पातळी आपण जोपासत असतो, पाहत असतो नाही. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने नारे दिले. जय गुरु, जय गुरु, धन्यवाद. बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वन संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी असे निसर्ग सौंदर्य असलेले स्थळ, यामध्ये या मुलांनी कॉम्पिटिशन केली आणि कॉम्पिटिशनमध्ये हा एक ग्रुप विजय झाला. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव.